सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक घोषित झालेली नाही, मात्र जिंतूर सेलू विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तिन्ही पक्षाकडून सध्या मोर्चेबांधणी सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेश नागरे यांच्या युवा नेतृत्वावर विश्वास ठेवून जिंतूर तालुक्यातील व अनेक गाव तसेच शहरातील अनेक युवकांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केले असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान यासाठी आपल्यासोबत बोलणार आहे युवा नेते तथा महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेश नागरे यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचे याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत. जिंतूर शहरातील व ग्रामीण भागातील वाडी तंडी वस्तीतील नागरिकांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केलेला आहे, याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आज कमीत कमी 15 गावातले आणि शहरामधले 2 वॉर्डमधून आज लोकांचे अनेक प्रवेश काँग्रेस पक्षामध्ये झालेत. राष्ट्रवादीचे अनेक लोक जे होते आज शहरमधून काँग्रेसमध्ये आज 2 नंबर वॉर्ड असेल, 3 नंबर वॉर्ड असेल, 4 नंबर असेल आणि 7 नंबर वॉर्ड इकडले कार्यकर्त्यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि राहिला ग्रामीण भागातला विषय, तर शेलूतले 2 गावं आणि जिंतूर तालुक्यातले बाकीचे 12-13 गावं असे म्हणून 15 गावं या जिंतूर तालुक्यातले आज काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. कारण लोकांमध्ये आज एक नवीन काहीतरी ऑप्शन भेटलेलं आहे आणि लोक कदरून गेले. मागच्या 20 वर्षातून ते राजकारण बघतायत की इकडे भाजपला देऊन पाहिलं, इकडे राष्ट्रवादीकडे पण देऊन पाहिलं की काय परिस्थिती झाली आहे. आणि दोन्ही माजी आजी आमदारांनी जिंतूर तालुक्याचं आणि सेलूचं पूर्ण खराबा केला आहे. आणि जो या प्रकारचा विकास झाला पाहिजेत असता तसा कोणताही प्रकारचा विकास या तालुक्यामध्ये झालेला नाही. रोजगारचा प्रश्न असू द्या की दुसरं कोणतेही प्रश्न असू द्या, विकासाचा प्रश्न, कोणतेही प्रश्न यांनी सोडवले नाही. फक्त म्हणण्यासाठी म्हणतात की मागचे माजी आमदार बोलतात 1500 कोटी रुपये त्यांनी आणले होते, आजचे आमदार बोलतात की आम्ही 2000 कोटी रुपये आणले विकासाचे, पण तुम्हाला कुठे जिंतूर तालुक्यात विकास दिसत? शहराचं तुम्ही जिंतूर शहराचं तुम्ही बघतील तर प्रत्येक जागी खड्डे, कुठे रस्तेच बरोबर नाही, पूर्ण तालुक्यामध्ये कुठे रस्ते नाहीये. तर लोकांना एक नवीन ऑप्शन भेटल्यामुळे आज लोक मोठ्या प्रचंड हेनी लोक संख्येने आज काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आणि तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघतील की अजून लोक मोठ्या विश्वास ठेवून काँग्रेसमध्ये येतील आणि ही काँग्रेसची जागा असल्यामुळे नक्कीच इकडे काँग्रेसचा आमदार होईल येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत.
आपण कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढणार आहे?
काँग्रेस आहे.
काँग्रेस आहे. ओके. अजून काही लोकांची म्हणजे मोठ्या काही नेते मंडळीची काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे का?
आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादीचे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. सेलू तालुक्यातले पण काही नगरसेवक काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि दुसरे माजी सरपंच असतील, सध्या सरपंच आहेत, काही तालुका अध्यक्ष आहेत, भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाचे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
काही मोठ्या नेत्यांची या ठिकाणी सभा होणार आहे का?
हो, येणाऱ्या काही 20 ते 25 दिवसामध्ये काँग्रेस आयचा माननीय नानाभाऊ पटोले साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष, हे इकडे शेतकरी मेळावा घेणार आहेत.
जिंतूर सेलू विधानसभेच्या मागील 25 वर्षाचा इतिहास जर काढला तर बोर्डीकर वर्सेस भांबळे अशीच लढत बघायला मिळत होती. मात्र आता सध्या घडीला विधानसभेच्या निवडणूक घोषित झालेल्या नाही. मात्र महाराष्ट्र प्रदेश युवा नेते सुरेश नागरे यांच्या नेतृत्वावर ठेवून अनेक या ठिकाणी ग्रामीण वाडी, तंडा, वस्ती व शहरी भागातील नागरिकांचा काँग्रेसकडे कल वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक अद्यापर्यंत घोषित झाल्या नसल्या तरी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी पाठबळ पुन्हा एकदा येत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष आता या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेच्या या जागेवर आज घडीला अनेक युवक या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे येणारी ही लढत तिरंगी लढत होती का हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.